राज्यात अतिवृष्टीचं सावट असून पश्चिम महाराष्ट्रात त्याच अनुषंगानं रयत शेतकरी संघटनेचे नेते आणि चळवळीतील एक नाव म्हणजे सदाभाऊ खोत हे सध्या सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले असून आज या अतिवृष्टी विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सदाभाऊ खोत उपस्थित आहेत. सदाभाऊ, आपण महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात आपण दौरा करत आहात, काय परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात जे पाणी आहे ते काय सांगा?
दोन हजार अठराला जो कोल्हापूर सांगलीला महापूर आला होता त्या पद्धतीचा मोठं अतिवृष्टीचं संकट हे मराठवाड्यावरती अनेक विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं संकट आलेलं आहे. सीना नदीचा काठ हा जर बघितला आपण तर संपूर्ण ऊस पिकं कोलमडलेली आहेत, भाजीपाल्याचं नुकसान झालेले आहे, इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे, घरांची पडझड झाली आहे, जनावरं वाहून गेले ते. आणि अशा काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाणं हे एक शेतकरी नेता म्हणून, रयत क्रांती संघटनेचं नेता म्हणून आमचं काम आहे. आम्ही जात आहोत, धीर देत आहोत आणि निश्चितपणानं सरकारकडं शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही मागणं ठेवू की शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, त्याला मदत कशी केली पाहिजे, या संदर्भामध्ये सरकारच्या समोर मांडलं जाईल.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ऑन ग्राउंड नसताना शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत हे वारंवार सरकारवर टीका करतात.
काय आहे की देवाभाऊ हा खऱ्या अर्थानं व्हिजन असणारं व्यक्तिमत्व आहे, दूरदृष्टी असणारं व्यक्तिमत्व आहे आणि या व्यक्तिमत्वाला राज्याची आणि देशाची खऱ्या अर्थानं सेवा करायची. या माणसामुळं खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला प्रगतीला, विकासाला गती मिळाली. त्यांना काही साखर कारखाने काढायचे नाहीत, सूतगिरण्या काढायच्या नाहीत, दूधसंघ काढायचे नाहीत, मेडिकल कॉलेज काढायचे नाहीत. त्या माणसाला काही करायचं नाही आहे. त्या माणसाला खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र समर्थपणानं देशामध्ये एक नंबरवरती राहिला पाहिजे ही भूमिका घेऊन हा माणूस अठरा पगड जातीला, बहुजन समाजाला बरोबर घेऊन काम करत आहे. पण काही लोक इंडियामध्ये राहतात, त्यांना भारतात काय चाललंय माहीत नसतं, त्यामुळं सकाळी चहा प्यायलं की इंडियामध्ये बसायचं आणि भाषा बोलत राहायचं. त्यांचा आणि भारताचा आणि बोलण्याचा काही संबंध नसतो.
धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार हे अतिवृष्टीचा हे मोठं सावट असताना एका नवरात्रीच्या महोत्सवामध्ये ते स्वतः डान्स करताना कुटुंबासमवेत दिसत आहेत. राज्यभरातून यावर ताशेरे ओढले जात आहेत. आपण नेतृत्व करता शेतकऱ्यांचं, काय सांगाल?
काय आहे, प्रत्येकानं संवेदनशील असलं पाहिजे. त्यांच्याकडं नवरात्र उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे आई माता तुळजा भवानीची. त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ते गेलेले होते, परंतु मला वाटतं की ते एक कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहेत. मी त्यांच्याबद्दल ऐकून आहे, माझे आणि त्यांचा कधी संवाद झाला नाही. परंतु एका बाजूला घटस्थापना झालेली आहे आणि त्यामध्ये नवरात्रीमध्ये लोकांचा आग्रह असतो, जर त्या ठिकाणी ते गेले असतील तर मला वाटतं की त्या त्यामुळं तो माणूस शंभर टक्के चुकीचा आहे हे ठरवणं गैर आहे. शेवटी तो एक नवरात्रीचा आपलाच उत्सव आहे हिंदू समाजाचा, त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून ते गेले तर हे काही गोष्टी आपण समजावून घ्यायला पाहिजे.
त्यांचं असं म्हणणं आहे की मी हट्टाबाई केवळ डान्स केलेला आहे त्या ठिकाणी, त्या कार्यक्रमामध्ये हट्टाबाई लोकांचा डान्स केलेला आहे, स्वतः त्या नृत्य करताना दिसून येतात त्या कार्यक्रमातून.
म्हणून म्हटलं की अशा काळामध्ये प्रत्येकानं संवेदनशील असलं पाहिजे. लक्षात आलं का तुमच्या? तिने तिथं जायला पाहिजे, तो उपस्थित राहायला पाहिजे होतं. पण हा काळ आहे म्हटल्यावर थोडा तिने त्या बाबतीत विचार करायला पाहिजे होता. पण ह्याचा अर्थ सगळ्या शंभर टक्के तो माणूस आता चुकीचा आहे, फेलच गेला असं जर आपण करायला लागलो तर मग आता चांगले माणसं आणणार कुठून आपण?
शेतकऱ्यांना आता राज्य सरकारकडनं केवळ चौतीसशे रुपयाची मदत करण्यात आलेली आहे. काय
निश्चितपणानं ही तातडीची मदत आहे. पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे झाल्यानंतर नेमकं कुणाचं किती क्षेत्र आहे, नेमकं किती नुकसान झालेलं आहे याचा अंदाज येईल आणि तो अंदाज आला की दिवाळीच्या अगोदर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाईल.
राज्यात जे आहे ते शेतकऱ्यांच्या डोळ्यात या ठिकाणी अनेक पिकांचं नुकसान झालेलं आहे. आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या प्रकारे मागणी कराल शेतकऱ्यांच्या हितासाठी?
नाही, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर आले, सगळं मंत्रिमंडळ येत आहे, आमदार येत आहेत. दुसऱ्या बाजूला अधिकाऱ्यांना गतिमान पद्धतीनं पाहणी करायला, पंचनामे करायला सांगितलेले आहे, सर्वे केलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं की दोन तीन दिवसामध्ये सरकारचा निर्णय काय येतोया आणि नेमकं शेतकऱ्यांना काय पाहिजे ही सुद्धा आम्ही सरकारच्या समोर मांडू. पण आजच्या घडीला सरकार ॲक्शन मोडमध्ये आहे, परंतु जास्तीत जास्त चांगली मदत शेतकऱ्याला अशा काळामध्ये करणं गरजेचं आहे, ही माझी मागणी आहे.
शेतकऱ्यांना अतिशय अतिवृष्टीच्या काळात, संकटाच्या काळात मदत करणं गरजेचं असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी सांगितलेलं आहे. चंदन बोलूसोबत वैभव गंगणे, सोलापूर.
Like, subscribe, click on the bell.